अशी पूर्ण थप्पी आहे. हरिपाठाची हजारो पुस्तकं माझ्याकडे आहेत. हरिपाठ मी त्याच्याकडे पाहतो आणि सांगतो, हे परमेश्वरा, तू काय पाहिलं माझ्यामध्ये की हे सगळं धन तुम्हाला दिले. एखाद्या कार्यक्रमाच्या ठिकाणी मी जेव्हा जातो त्यावेळेस बोलताना मला अनावर होतं, बसू देत, तळमळ बसू देत नाही. काय करून घ्यायचंय परमेश्वराला माझ्याकडून हे अजून माझ्या लक्षात आलं नाही. हा सगळा पसारा कसा चालतो याचा अजून मला भान नाही. ते आपले स्पीकरवाले रवी दादा, माऊलींच्याच कार्यक्रमात त्यांची आपली ओळख झाली. सर लावून द्या, एकही रुपया त्यांना दिलेला नाही. मंडपवाला लावून द्या, एकही रुपया दिला नाही. विना अर्थ लागता इथे आमचे कानडे दादा आहेत, त्यांची सेवा, या पती पत्नींची सेवा, हे गुरुजी त्यांची सेवा, यांची हे सुखवंत दादा त्यांची सेवा, हे आमचे बस हे जेवढे काही गव्हर्नमेंटचे अधिकारी आणि हे सगळे ते आमच्या विक्रमदादांनी एका माळेत जोडले आणि ते सगळं उपलब्ध होत गेलं. त्याची इच्छा, जर भगवंत जर त्याच्या इच्छेवर चालतो तर आपण काय, पण हे संत कृपेवर, संतांची कृपा अशीच आपल्या सर्वावर राहो. आपल्या आयुष्यातील जी काही संकट असतील ती सर्व गोळा करून परमेश्वर माझ्या वाट्याला देव. माझ्या आयुष्यातलं जे सुख असेल ते सुख तुमच्या वाट्याला देव. खूप अट्टहासानं प्रयास केलेला, थोडीशी खंत वाटते, पण एक आत्मिक समाधान आहे, तीच दौलत घेऊन सोबत जाणार आहे. प्रत्यक्षरित्या ज्यांनी ऐकलं पाहिलं, ज्यांनी अप्रत्यक्षरित्या ऐकलं पाहिलं, कदाचित आपणही ऐकाल पाहाल, आपणही एखाद्याला सांगाल की अरे मी एक भागवत ऐकलं. नक्कीच पुढचा कार्यक्रम ज्यावेळेस आम्ही आयोजित करू त्यावेळेस नक्कीच या ठिकाणी गर्दी असेल आणि कथेच्या समारोपाच्या प्रसंगी भगवानांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आमचे परमप्रिय, आमचे जीवलग, चित्रपटसृष्टीतले एक ख्यातनाम व्यक्ती डायरेक्टर, प्रोड्युसर, निर्माता, दिग्दर्शक, अभिनेता, आता त्यांना काय काय म्हणावं? आता भगवंताला आम्ही काय नाव द्यावं सांगा? त्यांचे किती अवतार, त्यांचं आगमन झालंय. त्यांच्यासोबत त्यांच्या धर्मपत्नी आमच्या मातृसमान वहिनी याही सोबत आलेले आहेत. आपण मंचावर यावं, आज आरतीचं यजमानपद आपण स्वीकारावं. आम्हाला भाग्य यजमान आरतीसाठी यजमान बोलवण्याची आम्ही कॉन्टॅक्ट करतो, पण आता आमची लोक सगळी बिझी असतात कुठं कुठं, परंतु रोज कोणी ना कोणी, आज तर साक्षात भगवान देवकर. या गुरुजी आरती करू या. हा, शूज काढा, आरतीला या. माऊली तुम्ही पण या जोडीवरती. काकू जेवढे आहेत तेवढे यावरती. काकू या तुम्ही.